श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. हे सुंदर आत्मा, तुझ्यासाठी हा बाळूमामांचा खास संदेश आहे. म्हणून पुढील 8 मिनिटाकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून मिळणारे महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. बाळूमामा आज म्हणत आहेत, अरे माझ्या प्रिय मुला, अभिनंदन, कारण हे विश्व तुमच्या मार्गातील नकारात्मकता दूर करत आहे. या आठवड्यात तुमच्याकडे पैसा आणि आनंद येत आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, मला माहीत आहे तुझे मन कुटुंब, आर्थिक, आरोग्य आणि तुमच्या करिअरच्या विचारांनी व्यापलेले आहे. तुझ्या सर्व चिंता माझ्याकडे सोपव, मी तुला दीर्घ आयुष्य देईल. या क्षणापासून तू शांततेच्या काळात प्रवेश करत आहेस. हे शब्द लक्षात ठेवा. प्रार्थनेत तुम्ही मामांकडे जे काही मागता ते आधीच तुमचे आहे, यावर विश्वास ठेवा. होय, तुम्ही खूप काळजी करत असाल, पण मी कोण आहे हे विसरू नका. अरे बाळा, माझ्यासाठी काहीच कठीण नाही. तुम्ही ते पाहू शकत नसलो तरीही तुमच्यासाठी माझ्याकडे एक परिपूर्ण योजना आहे. मी तुमचा बचाव करता आहे हे तुम्हाला कळावे अशी माझी इच्छा आहे. म्हणून उभे राहा आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सक्रिय व्हा. अरे बाळा, तुझ्या हृदयातील त्रास, दुःख, ओझे मला माहीत आहे, पण आता दीर्घ श्वास घ्या आणि माझ्यामध्ये आराम मिळवा. सज्ज व्हा, कारण आशीर्वादाचा आणि चमत्काराचा हंगाम तुमच्यावर आहे. मामा सांगतात, जेव्हा तुमचं मन काही कारणाने अस्वस्थ असतं तेव्हा त्यावेळी तुम्ही शांत राहावं. कुणाशीही काहीच बोलू नका. अशा वेळी डोळे बंद करून मनातल्या मनात मामांचे नामस्मरण करा. एक लक्षात घ्या, आपले बाळूमामा आपल्यासोबत सतत असतात. मामा म्हणतात, मला तुझ्या अवस्थेचं कारण माहीत आहे. काही वेळा तुम्हाला मला काही गोष्टी सांगायच्या असतात, म्हणून मी तुमची परीक्षा घेत असतो. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असल्यास गॉड is great type करा आणि आपला हा संदेश शेअर करा.
जीवन हा सुखादुःखाचा प्रवास आहे. जर तुम्ही जीवनामध्ये दुःखी असाल तर धीर धरा, कारण पुढे एक चांगला दिवस निश्चित आहे. आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटाचा संधी म्हणून स्वीकार करावा. काय माहिती, हीच संधी तुम्हाला एक दिवस यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. तुमचे हृदय फक्त तुमच्या अपयशाचा आणि अवज्ञानाचा इतिहास लक्षात ठेवते. मी त्या सर्व गोष्टी तुमच्यापासून पूर्वेपासून ते पश्चिमेपर्यंत दूर केल्या आहेत. देव आज घोषित करत आहेत. गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपायला शिका, कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणसंच साथ देतात. या क्षणी तुमच्यामध्ये एक परिवर्तन घडत आहे, जे तुम्हाला आणि तुमची परिस्थिती बदलत आहे. मी भूतकाळातील पूर्ण कचरा आणि घाण काढून टाकत आहे आणि तुम्हाला परिपूर्ण शुद्ध करत आहे. आज मी तुमच्याशी बोललेल्या शब्दामुळे तुम्ही शुद्ध झाले आहात. फक्त आता चुकीच्या मार्गावर जाऊ नकोस आणि माझ्यावर विश्वास ठेव. अरे माझ्या प्रिय बाळा, तुला आता स्वभाव बदलण्याची गरज आहे, कारण तू तुझ्या रागीट आणि अहंकारी स्वभावामुळे तुझ्या पदरातलं सुख गमावलं आहेस. राग आणि अहंकार जरा बाजूला सार आणि मग बघ, तुझा सुखाचा संसार तुला पुन्हा एकदा परत मिळेल. मी तुला तो मिळवून देईल. जेव्हा तू डोळे बंद करून माझं नाव घेतोस, माझ्याकडे ज्या आशेने येतोस, मला न मागताही सर्व काही समजतं. मी माझ्या भक्ताच्या सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण करतो. अरे माझ्या प्रिय बाळा, माझ्या आज्ञेचं पालन कर. तुझ्या संसारात हव्या असणाऱ्या सर्व सुखसुविधा मी तुला मिळवून देईन. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. माझ्या बाळा, तुझा संसार सुखाचा व्हावा हीच तुझी इच्छा आहे ना? मग माझ्यावर विश्वास ठेव आणि माझे नामस्मरण करत राहा. आयुष्यामध्ये जीवन जगत असताना तुला कोणीही काहीही सांगेल, तुझ्यासोबत विरोध दर्शवतील, पण तू फक्त ठाम राहा. तुझा संसार येथून पुढे सुखाचाच होणार आहे आणि तुझ्या सर्व चांगल्या इच्छा मी पूर्ण करणार आहे.
आजपर्यंत तुला ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत त्या सर्व गोष्टी आता तुला मिळणार आहेत. तुमचा विश्वास असल्यास होय बाळूमामा, माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नशिबाचे बंद दार उघडले जाईल. विरोधक तुमच्या आयुष्यात काय ढवळाढवळ करत आहेत याची मला पर्वा नाही, पण मी काय करत आहे याची मला काळजी आहे. हालचालीची आणि अशांततेची कोणतीही बाह्यचिन्ह माझ्या कृतींना प्रतिसाद करत आहेत याची खात्री करा, कारण मी हल्ला करत आहे आणि तुमचे शत्रू मागे हटत आहेत. अरे फक्त तू विश्वास ठेव, बाकी सर्व आमच्यावर सोड. तुला तेच देऊ जे तुझ्यासाठी योग्य आहे. उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे एक चमत्कार. या दिवसासाठी देवाला धन्यवाद दिल्याशिवाय जाऊ नका. मी तुमच्या आयुष्यात प्रेम, यश आणि आनंद आकर्षित करत आहे याची पुष्टी करण्यासाठी यस बरोबर आहे असे टाईप करा. तुम्ही प्रगतीच्या अगदी जवळ आहात. तुम्हाला त्याच्या वाटेवर असलेल्या आशीर्वादाची कल्पना नाही. तुमचा वर्तमान आणि वास्तविकता पहा. या जादूवर विश्वास ठेवा, चमत्कारावर विश्वास ठेवा आणि तसे होईलच. देव तुमच्याशी बोलत आहे. अरे बाळा, तुझे हे मागील वर्ष खूप कठीण गेले आहे हे मला माहीत आहे. मी तुमच्या हृदयात जे ठेवले आहे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी तुमची शक्ती आणि तुमची पात्रता यावर प्रश्न विचारू शकता. हा संदेश तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आहे, कारण देवाच्या भक्तीद्वारे तुम्ही सर्व काही जिंकू शकता आणि साध्य करू शकता. मामा सांगतात, हार मानू नका किंवा भीती करू नका. तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून परावृत्त करू नका. मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही यशस्वी व्हाल. जे तुम्हाला हवे आहे ते तुम्ही करू शकता. अरे बाळा, अभिनंदन, कारण तू आज माझा हा संदेश पूर्ण शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी. तुमचा दुष्काळ संपला आहे. मी तुम्हाला आशीर्वाद, बदल, प्रेम, आनंद नवीन संधी आणि अनुकूलतेचा वर्षाव तुमच्यावर करणार आहे. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते सर्व तुमच्याकडे येत आहे. मामा सांगतात, अरे माझ्या प्रिय बाळा, जीवनात तुझं माझं असं काहीच नसतं रे. मी सर्वस्वी आहे, फक्त एकदा माझं ध्यान कर. अरे अजून पुढे तुला काही महत्त्वाचं सांगायचं आहे. जर तू ते ऐकून घेतलंस तर भाग्यवंत ठरशील. माझ्या बाळा, तू घाबरून जाऊ नकोस. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग मिळत नसेल तर तो मार्ग मी तुला शोधून देईन. जर कोणताही मार्ग मिळत नसेल तर तो मार्ग मी तुझ्यासाठी बनवेन. मामा म्हणतात, अरे मुला, सुख दुःख तुझ्या हातामध्ये नाही, पण सुखाने जगणं हे मात्र निश्चित तुझ्या हातामध्ये आहे. अरे तू चुकलास हे चुकीचं नाही, पण हे सर्व माहीत असूनही जर तू त्याच वाटेने जात असशील तर मात्र तू चुकत आहेस. अरे बाळ, मला आशीर्वाद मागण्याची गरज नाही, जर तू प्रामाणिक माणूस म्हणून जीवन जगत आहेस. माझ्या प्रिय बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. तुला खूप महत्त्वाची गोष्ट मी आज सांगितली आहे. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये बाळूमामा माझा पाठीराखा असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. साक्षात दैवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन तुम्हाला मदत करेल. अरे बाळा, मला माहीत आहे तुझ्याकडे खूप ज्ञान आहे, म्हणून तर तू मला ओळखला आहेस आणि माझ्यापर्यंत आला आहेस. जीवनामध्ये गरुडा इतके उंच उडता येत नाही, म्हणून चिमणी कधी उडायचं सोडत नाही. मग तू तर माणूस आहेस, तू का करू शकत नाहीस? मामा सांगतात, अरे मुला, तुझ्या जीवनातील दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे चांगले कर्म करत राहा आणि मग बघ, मी तुला तुझ्या पाठीशी उभा दिसेन. अरे बाळ, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नकोस. जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. माझ्या बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. प्रत्येक संकटाच्या काळी मी तुझ्या पाठीशी उभा आहे.
अरे शक्य आहे तुला माझ्याशी संवाद साधायला. सगळी चिंता सोडून एकदा मनापासून माझं नाव घे. अरे तुझ्या दुःखात कायम मी तुझ्या सोबत असेन, पण तू आनंदी राहावा म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी असेन. तुझं कोणतंही कार्य तू आनंदाने कर, मला खात्री आहे प्रत्येक कामात तुला यश मिळणार, पण त्या यशाचा साक्षीदार मी असेन. अरे बाळा, नाती मोठी नसतात, पण ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसं मोठी असतात. अरे तुला मार्ग दाखवायला मी आहे ना, तू चालत राहा, काळजी करू नकोस. तुझ्या वाटेतला प्रकाश मी आहे बाळ. अरे तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार, म्हणून चिंता करणं सोड आणि माझा हात धर. तू जे चांगलं काम करत आहेस ना, त्यामध्ये मीच तर आहे. तू ते काम करत राहा. मामा म्हणतात, माझ्या बाळा जरा आळस झटकून टाक आणि मग बघ तुला जरा आता चांगलं वाटेल. पण सवय करून घेतलीस ना तर तुलाच ते कठीण होणार, हे मात्र नक्की आहे. अरे सुखात किंवा दुःखात कधीही कुठेही केव्हाही माझं नामस्मरण कर, मी कायम तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळ भिवू नकोस, पुढे जात जा, संकटे दूर होतील. खास तुला माझा आशीर्वाद. मामा म्हणतात, मान्य करणे कठीण असले तरीही बदल हा होणारच. प्रथम तू ज्या चुका केल्या आहेस ना त्या स्वीकाराव्या आणि स्वतःला माझ्या स्वाधीन करावे. अरे तू आता तुझ्या जीवनाबद्दल काळजी करणे सोडून दे, कारण तुझी काळजी आता मी घेतली आहे. मित्रांनो, बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाळूमामांची कृपा सदैव तुमच्यावर राहो ही सद्गुरुचरणी प्रार्थना. मग बोला बोला ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं.